सोलापूर श्रमिक पत्रकार संघाच्या अध्यक्षपदी कृष्णकांत चव्हाण, उपाध्यक्षपदी शिवाजी सुरवसे यांची निवड, सरचिटणीसपदी संजय पवार, खजिनदारपदी अजित सांगवी. सोलापूर. सोलापूर श्रमिक पत्रकार संघाच्या अध्यक्षपदी कृष्णकांत चव्हाण, दैनिक पुण्यनगरी, उपाध्यक्षपदी शिवाजी सुरवसे, SS news Marathi, तर सरचिटणीसपदी संजय पवार, दैनिक राजस्व यांची पुढील 2024-25 वर्षासाठी बिनविरोध निवड करण्यात आली आहे. तसेच खजिनदारपदी अजित सांगवे यांची निवड करण्यात आली. सोलापूर श्रमिक पत्रकार संघाची वार्षिक सर्वसाधारण सभा बुधवारी दुपारी श्रमिक पत्रकार संघाच्या परिषद कक्षात ज्येष्ठ सदस्य चंद्रशेखर कव्हेकर यांच्या अध्यक्षतेखाली पार पडली. संघाच्या सहचिटणीसपदी राहुल रणदिवे, दैनिक जनमत हे निवडले गेले. सर्व निवडी एकमताने झाल्या. निवडण्यात आलेले नूतन कार्यकारिणी सदस्य पुढील प्रमाणे: श्रीकांत कांबळे, दैनिक दिव्य मराठी, डॉक्टर समीर इनामदार, दैनिक लोकमत, रामेश्वर विभूते, दैनिक सकाळ, भगवान परळीकर, दैनिक सामना, झाकीर हुसेन पिरजादे, दैनिक पुढारी आणि रोहन नंदाने, दैनिक सुराज्य यांची निवड करण्यात आली. या सभेत पत्रिकेवरील सर्व विषय एकमताने मंजूर झाले. या सभेस ॲडव्होकेट आशुतोष पाटील, ॲडव्होकेट शिवानी बिराजदार, ॲडव्होकेट आकाश अनिल प्याटी, ज्येष्ठ पत्रकार संजीव पिंपरकर, शांतकुमार मोरे, गिरीश मोरे, अभय दिवाणजी, शंकर जाधव, दशरथ वडतिले, एजाज हुसेन मुजावर, पुरुषोत्तम कुलकर्णी, प्रशांत माने, मनोज भटकर यांच्यासह इतर सदस्य उपस्थित होते. नूतन पदाधिकाऱ्यांचा सभेचे अध्यक्ष चंद्रशेखर कव्हेकर यांच्या हस्ते करण्यात आला.
डेड बॉडी फ्रीझर आमच्या येथे शीत शवपेटी भाड्याने मिळेल. पत्ता: गेंट्याल टॉकीज समोर, सोलापूर महानगरपालिका गाळा, अशोक चौक, सोलापूर. मोबाईल नंबर 9372576870, 9370904242.